नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज दोन पदार्थ बनवणार आहोत, एक मँगो मस्तानी आणि एक मँगो लस्सी. पहिले आपण बनवतोय मँगो मस्तानी. त्याच्यासाठी मी इथे दोन आंबे घेतलेले आहेत, बारीक फोडी करून घेतल्यात. याच्यासाठी खरं फ्रेश क्रीम वापरायचं असतं, पण आता अवेलेबल नसल्यामुळे मी साय घेतली आहे. तर तुम्ही जास्तीत जास्त करून फ्रेश क्रीम वापरण्याचाच प्रयत्न करा. चवीनुसार साखर, आंबे जसे गोड असतील तशी साखर वाढवा त्याच्यात, थोडंसं मीठ चवीला आणि थोडी वेलची पुडे, ही पण ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही टाका, नाही तर नाही. आणि गार्निशिंगसाठी काजू बदाम चे तुकडे आहेत. आता आपण हे सगळं मिक्सरमध्ये टाकून घेऊया. आता आपण हे मिक्सरला लावून घेऊ. हे आपण आता मिक्सरमधून काढलंय, आता आपण ग्लासमध्ये घालूया. आपण आता त्याच्यावर आईस्क्रीम घालूया. मँगो लस्सी, त्यासाठी लागणारं साहित्य आहे हे. मी साधारण दोन आंबे घेतलेत, दही आहे, मीठ आहे, काजू आणि बदामचे तुकडे आहेत आणि साखर आहे. हे आपण आंबे किती गोड आहे त्या अंदाजाने बघून ठरवा, कारण मी आंब्याची चव बघूनच मी टाकणार आहे. तुमच्याकडे जसे आंबे कमी गोड असतील त्याप्रमाणे तुम्ही साखर ॲडजस्ट करा. आता आपण हे सगळं मिक्सरमध्ये टाकूया. थोडं चवीला मीठ. आता आपण हे मिक्सरमधून फिरवून घेऊ. आता आपण हे मिक्सरमधून काढून घेतले, तर आपली लस्सी तयार.
गार्निशिंगसाठी हे टाकूया काजू बदामचे तुकडे. आपली लस्सी तयार. अशा प्रकारे आपले आता मँगो लस्सी आणि मस्तानी मँगो दोन्ही तयार झालेले आहेत. तुम्ही हे करून बघा. तुम्हाला जर हे आवडले तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि तसंच बेल आयकॉन वाजवायला विसरू नका. धन्यवाद.